Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. आज आम्ही चाललोय लवघड नांद्रा. किती छान डोंगर, काय झाडी, काय डोंगर दिसतंय.
कायची झाडी, कायची डोंगर, एकदम ओके.
आणि आम्ही चाललोय आज लवघड नांद्रा महादेवाचं ठिकाण बघण्यासाठी. तीन जोड्या, एक भैया वहिनी आणि एक दादा वहिनी. हे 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 चाललंय पाठीमागून, ते पण येत आहे पाठीमागून.
याला.
आणि आता चाललोय लवकर नांद्रा. वातावरण झालेलं आहे.
निसर्गरम्य वातावरण आहे इथं.
किती छान डोंगर वगैरे आहे बघा. आणि आमच्या जोड्या अजून येत आहे पाठीमागून, बघू शकता तुम्ही.
50 ओके, एकदम ओके.
गप्पा बसा.
बर.
आणि आता आम्ही चाललोय इथून, दरी खोऱ्यातून असा रस्ता आहे आणि <laughs> पाठीमागून नवनाथ भैय्या ते येत आहे, ताईन ते.
विचारून घेतो.
आणि
काय ते डोंगर, काय झाड.
काय झाडी, काय डोंगर, किती छान असं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही गाईज. आणि बॅक कॅमेऱ्याने नाही दाखवता येते मला, कारण बॅक कॅमेरा होत नाही आहे मोबाईलचा. आणि एकदम असा एकदम भारी असा रोड आहे आणि रोड खूप छान आहे, पण असं खाली गेल्यासारखं वाटतं, एकदम मस्त पाणी वगैरे. आणि जेव्हा आता उतरू ना तिथं लवघड नांद्र्याला, तेव्हा तुम्ही बघा किती छान असं लोकेशन आहे आणि खूप छान वाटतंय गावाकडे. आणि आता आम्ही आलोय छोट्याशा गावामध्ये.
गाव.
सगळे तोंडाकडे बघताय. बॅक कॅमेरा होत नाही का, लगेच फोटो निघतोय. आणि किती छान वाटतंय बघा, झाडी, डोंगर, डोंगर बघा किती मोठं डोंगर. खूप भारी वातावरण आहे आणि तुम्ही पण या एखाद्या वेळेस लवकर नांद्रा. खूप मस्त देवाचं ठिकाण आहे आणि डोंगर पण खूप छान आहे, एकदम मस्त डोंगर आहे. आणि सीताफळाची पण झाडं बघा किती छान आहे, सीताफळ पण आले त्याला छोटे छोटे. आणि इकडचा व्ह्यू तर इतका सुंदर दिसतोय ना, फोटो याच्यामध्ये दिसतोय की नाही व्यवस्थित व्हिडिओमध्ये क्लिअर काही समजत नाही मला, पण असं प्रत्यक्ष बघितलं तर खूप छान वाटतंय. आणि एकदम असं गारगार हवा लागते आज संभाजीनगरच्या बाहेर आल्यावर, मस्त फ्रेश, तिथं ना स्कार्फ बांधला ना काहीच नाही, काहीच नाही, एकदम मस्त वाटतंय. आणि आता चाललोय आम्ही गडावरती आणि तिथला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. काय तुम्ही बॅक कॅमेऱ्याने बघू शकता किती छान असा डोंगर दिसतोय, हिरवा हिरवा गार मस्त पैकी, खूप छान वाटतंय, खूप छान, एकदम भारी असं लोकेशन दिसतंय, गार गार हवा लागते.
आणि इकडे ना डोंगरावरती ना सागाचे झाड आहेत, बघू शकता तुम्ही. साग दिसत असेल की नाही माहीत नाही व्हिडिओमध्ये, पण खूप भारी वाटतंय. गाईज, आता आम्ही आलोय डोंगरापाशी, चक्क गडावर. आणि काय भारी वातावरण आहे एकदम नंबर. आणि भैया ते खूप पाठीमागं आहे आणि बघू शकता एकदम जवळ आहे हा डोंगर, एकदम म्हणजे रोडच्या एक्झॅक्टली जवळ आहे. खूप भारी वाटतंय, खूप भारी. आणि बघू शकता तुम्ही किती छान रोड पण मस्त आहे इकडे यायला गडावरती. आणि आता चाललोय आम्ही कडी कडी कोपऱ्यातून. पाणी वगैरे पण खूप भारी आहे. वाव, किती भारी. आणि तुम्ही बघू शकता इकडून आहे ना गडाचा कसा पाझर आहे बघा. हे ओलं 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 पूर्ण हा गड आहे ना पूर्ण असं ओलं ओलं आहे, पाणी त्यातून टपकतंय खाली डोंगरातून. आणि आता चाललोय वरती,
दादा कुठं लागली गाडी?
वरती चाललोय, आलोय आता आम्ही पोहोचलोय.
दादा ताई तिथे बघ. भारी
भारी ना, मस्त काढली तरी फोटो काढ. काय सांगू, नंतर टाकते मी वॉइस. हा, फक्त घेते. अरे वा. दिले.
सुखाचं ठेव ग माय सगळा परिवार तुमचा. आल्या बेला दूर हो ग माय जगदंबा. काय नाव आहे तुझं?
अश्विनी.
हा, तुझं? असं. तुझं? दिनेश. अगं बाई, चांगलं हो ग माय जगदंबा. सुखाचं. शूटिंग घ्यायला लागली.
हा.
हो का? आम्ही पण आलो.
हो, प्रतापगड आलं मंदिर?
नाही रे बाबा, अजून लय वर आहे.
मग अय्यो, मला वाटलं आलं.
वर आहे अजून.
अरे समोर समोर चालायचं परी, चल तिला घ्या.
तो वरती वर समोर समोर बेटा.
चिटिंग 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 काढायची. हा चप्पल.
किती गर्दी. जा ना आयुष. परी कुठे गेली पण? अय्यो.
आणि आमचा प्रवास सुरू झालेला होता वरती जाण्यासाठी. इथे फोटोशूट चालू होतं आणि नागाची फणी बघा, किती सुंदर मूर्ती म्हणजे डेकोरेट केलेली होती वरती. मिस्त्रींना पण खूप छान म्हणजे मंदिर वगैरे बांधलेलं होतं.
खूप मस्त असं निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे खूप भारी वाटत होता डोंगर.
आणि जुन्या काळाचं मंदिर आहे हे, जुन्याच पद्धतीने बांधलेलं.
बघू शकता तुम्ही.
आणि खूप अशी दरी. आता आम्ही चाललोय वरती. वरती गेल्यानंतर खूप असं शेवाळ होतं, पाय सटकायची भीती वाटत होती आणि दाजी तर डायरेक्ट चप्पल घालून चालत होते. आणि मेन म्हणजे पायाची शूटिंग याच्यासाठी घेतली. बघा किती शेवाळ आणि खूप कमी जाग्यामध्ये येणारे पण त्याच रस्त्याने आणि जाणारे पण त्याच रस्त्याने होते, म्हणून खूप हार्डली गेलं.
तिला पकडाव.
आणि लेकरांना घेऊन परी बघा कशी टँक वगैरे पाण्याचे वरती खूप आणि हार्डली गेलं चढायला पण वरती.
कुठं जायचंय? मला वाटलं इकडे.
येणारे त्याच रस्त्याने, जाणारे त्याच रस्त्याने आणि लेकरांना घेऊन खूप कठीण होता प्रवास, पण तरी आम्हाला बघण्यासाठी आम्ही गेलोच वरती.
अय पोरा पोरा,
आणि इथे होती सीतेची न्हाणी. सीतेच्या न्हाणीचे खोल खड्डे दिसताय ना, इथं खूप खोल आहे खाली.
तिकडे जाऊ नको, खोल आहे ते.
आपण इमॅजिन पण नाही करू शकत किती खोल असणार खाली. आणि ह्या बायका याच्या शेजारीच उभ्या, जे पण कोणी नवीन येणार त्यांना काहीच माहिती नव्हतं इथलं की किती खोल आहे काय आहे.
ओ पण सटकलं बिटकलं तर अवघड आहे ना.
पण आजूबाजूचे ज्यांना माहिती होतं ते त्यांना सांगत होते. आणि खूप छान वाटत होतं पाणी वगैरे.
खोल आहे खोल.
आयुष बघत होता सगळ्या गोष्टी. आणि खूप दिवसांनी फिरायला पण गेलेलो आम्ही, त्याच्यामुळे आयुषला पण खूप भारी वाटलं. आणि ही ताई आमच्या गावाकडचीच होती, पण तिने म्हणजे ओळख आता पोचणार नाही म्हणून मग मी काही बोलले नाही तिच्याशी. नंतर आलो आहे आम्ही सीतेच्या न्हाणीकडे आणि इथं सगळे नवस पूर्ण होतात.
हा, नाव नाही येते ना बायका.
आणि नवस पूर्ण होऊन मग इथं चांदीचा कोणीतरी पाळणा पण केलेला लेकरांसाठी, लेकरं होऊ द्या वगैरे असं.
नाही नाही ताई, पाणी नाहीच आहे ना, म्हणजे घ्यायलाच नाही ना काही.
सीता इथं पहिले जुन्या प्राचीन काळामध्ये आंघोळ वगैरे करायची म्हणता, घर वगैरे होतं सीतेचं.
बॉटल आहे तर ती पूर्ण भरली.
आणि इथं गोमाता, गोमाता पण किती छान. आणि मग इथं आम्ही बसलो मस्तपैकी आणि जोड्या जोड्या वगैरे बसल्या होत्या.
आपण शेंगा खाऊ नाही तर.
आणि आम्हाला खायच्या होत्या भुईमुगाच्या शेंगा. इथलं जे पाणी आहे ना, तर ते पाणी खूप पवित्र असतं म्हणता, पण आम्ही काही गेलो नाही खाली, आम्ही काही आणलं पण नाही लेकरं असल्यामुळं. आणि मग सगळे बसत होते, बघत होते डोंगर काय झाडी.
चला आता लवकर आवरा.
आता आला दादा पण.
शेंगा शेंगा खाऊन घेऊ.
ओ हिला हिला पकडा, हिला जाऊ दे बरं पाठीमागं.
भाऊ भाऊ चांगले म्हणा, आज शेंगावर खाऊन घ्यायच्या, संध्याकाळी इथं थांबायचं. भाऊ चला नाही, भाऊ बसा.
मागच्या
म्हणजे मी ना लहानातच राहतो तिकडं, म्हणजे मी इकडे गाया वगैरे चालतो तिकडं, माझ्या गाव पलीकडे आहे ना असं. नाही ते बिग बॉस मध्ये तिकडे गेलं ते मला काही कळलंच नाही कसं खेळायचं ते, त्याच्यामुळं.
सूरज तुमचे ते आप्पा ना आई.
हा.
आप्पाचं नाही.
नाही, मी लहान होतो मी, म्हणजे मला कळतच नाही माझा आप्पा कधी गेला. मी गोटे केलं होतो. एक दोन आला कोणीतरी मला म्हणलं तो आप्पा गेला, मी घरी पळत पळत गेलो तर मला काही ललालच नाही आलं.
परी परील धरा.
आहे.
आणि गर्लफ्रेंडशी बोलत नाही आता सूरज चव्हाण?
नाही, आता ते त्याच्या संसारात मग नाही, माझे बच्चू तिकडं आता त्याच्या संसारात खुशी आहे.
पिल्लू.
हा, माझं पिल्लू. चल, कोणी बोलायला किती पास त्याच्यावर चापतल सुलाच्यावर आणतो दगात हेलिकॉप्टर.
बोलेगा बोलेगा बुक्की टेंगोळ.
बुक्की टेंगुळ. ए बुक्की टेंगुळ, चल. ए, घेऊ नको ते, चल.
आणि मस्तपैकी आम्ही आता सगळं बघून झालंय, शेंगा पण खाऊन झालंय. आम्ही चाललोय आता खाली आणि सीताफळं बघत बघत कॉमेडी करत करत सूरज चव्हाणची पण खूप छान कॉमेडी केली.
तिला द्या एक फळ तोडून.
दाजीचे मित्र आहेत ते. आणि दिनू दादांनी परीला घेतलेलं उचलून आणि पाणी बॉटल वगैरे परीसाठी आम्ही घरूनच नेलेलं.
कोणता कळस? दमले राव.
आणि आता चाललोय घरी. आणि खाली उतरताना दुसऱ्या साईडने उतरलो मग खूप गर्दी असल्यामुळं, कारण शेवाळ असल्यामुळं जर सटकलो तर मग कार्यक्रमच खाली, त्याच्यामुळे आम्ही इकडून आलो आहे. आणि किती छान असं निसर्गरम्य वातावरण गावाकडचं, खूप भारी वाटत होतं. खूप दिवसानंतर संभाजीनगर सोडलं होतं आम्ही.
हाय काय का नवरदेव?
आणि आयुष येतोय. कोणाची चप्पल? माझीच चप्पल आणली त्यांनी. आणि इकडूनच आता डायरेक्ट खाली.
Thank you.